कोल्हापूरपासून 50-55 किलोमीटर व गारगोटीपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर भुदरगड killa आहे. याच किल्ल्यावर असणारे हे गडदेवी आई जखुबाईचं भुयारी मंदिर. हे मंदिर जमिनीच्या पोटात भुयारात असल्याने आतमध्ये गारवा जाणवतो, जो खूपच आल्हाददायक वाटतो.
केवढं गार लागते, किती केवढं गार लागते. ओलावा आहे काय?
ते गोवा म्हणत असते हेच आहे का दुसरे रे?
तसेच पर्यटकांची जास्त वर्दळ नसल्याने मंदिरात वेगळीच शांतता जाणवते.
हेच गोवा आहे रे.
तुम्हालाही जर ही शांतता अनुभवायची असेल तर तुम्ही देखील एकदा नक्की या मंदिराला भेट द्या.
गार लागायला. हा?